बागलाण तालुक्यात अवैध वाहतूक, प्रवाशांच्या जीवाशी खेळ. तालुक्यात वाहतुकीचे सर्व नियम धाब्यावर बसवून मोठ्या प्रमाणात अवैध व बेकायदेशीर वाहतूक सुरू आहे. मालवाहतुकीसाठी असलेल्या वाहनांमधून मजुरांची वाहतूक केली जात असून प्रवाशांच्या जीवाशी थेट खेळ सुरू आहे. प्रवाशांच्या सुरक्षेला धोका असूनही पोलीस प्रशासन व परिवहन विभाग याबाबत बघ्याची भूमिका घेत असल्याने गंभीर प्रश्न निर्माण झालाय. अवैध वाहतुकीचे भीषण परिणाम. वाहतुकीतील सुसाट वेग, नियमांकडे दुर्लक्ष आणि बेशिस्तपणा यामुळे अपघातांचे सत्र सुरू आहे. काही काळापूर्वी तालुक्यातील अंतापूर येथे मजुरांनी भरलेली पिकअप उलटली आणि चार मजुरांना आपला जीव गमवावा लागला होता. इतक्या मोठ्या दुर्घटनेनंतरही बेशिस्त वाहन चालकांना धडा शिकलेला नाही. नियमांचं उल्लंघन सुरूच. प्रवाशांच्या वाहतुकीसाठी परवानाधारक विविध वाहने व एस टी बस उपलब्ध असतानाही मजूर, कंत्राटी कामगार, ऊस तोडणी कामगार यांना मालवाहतूक वाहनांमधून धोकादायकरित्या वाहून नेले जात आहे. वाहनांच्या मागच्या बाजूस अक्षरशः कोंबून बसविले जाते. काही जण ड्रायव्हर सीटच्या वरच्या टपावर तर काही फाडक्यावर बसतात किंवा उभे राहतात. अशा प्रवासामुळे प्रवाशांचा जीव धोक्यात येतो. प्रशासनाकडे मागणी, या गंभीर प्रकाराला आळा घालण्यासाठी स्थानिक पोलीस, वाहतूक पोलीस तसेच प्रादेशिक व उपप्रादेशिक परिवहन विभाग यांनी तातडीने कारवाई करणे आवश्यक आहे. अन्यथा भीषण अपघाताचा धोका कायम राहील. S nine T V news, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.